मेष राशी. कौटुंबिक बाबींबद्दल तुम्हाला थोडी काळजी वाटेल. मार्केटमध्ये सावधगिरीने गुंतवणूक करा. नवीन नोकरी सुरू होण्याची शक्यता आहे. कमिशन व्यवसायातील लोकांना नुकसान होऊ शकते. तुम्ही नवीन काम पुढे ढकलणे टाळावे. वृषभ राशी. कुटुंबात शुभ कार्यक्रम होऊ शकतात. व्यवसायात नवीन ऑर्डर मिळण्याची शक्यता आहे. बदलत्या हवामानाचा आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करणे शुभ राहील. सहकाऱ्यांशी वाद होण्याची शक्यता आहे. मिथुन राशी. बेरोजगारांना नवीन नोकरी मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला अनुभवी लोकांचा सहवास मिळेल. लोक तुमच्या क्षमतेची प्रशंसा करतील. आजचा दिवस तुमच्यासाठी चांगला राहणार आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणात मोठे यश मिळू शकते. कर्क राशी. कुटुंबात परस्पर विश्वासाचा अभाव असू शकतो. आळशीपणामुळे काही काम टाळण्याचा प्रयत्न कराल. नवीन मालमत्ता खरेदीत सावधगिरी बाळगा. कामाच्या ठिकाणी येणाऱ्या अडचणी तुम्हाला त्रास देतील. आज मार्केटमधून चांगला फायदा मिळेल. सिंह राशी. कुटुंबात आनंदी वातावरण असेल. तुम्ही काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करू शकता. तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्या. तुम्हाला सांधेदुखीची तक्रार जाणवेल. गाडी चालविताना आज विशेष काळजी घ्या. कन्या राशी. वेळेवर काम पूर्ण न झाल्यामुळे अडचणी येतील. बाहेरील लोकांसोबत कौटुंबिक समस्या शेअर करू नका. प्रेमसंबंधामध्ये गैरसमज व गोंधळ होऊ शकतो. तुमचा आदर कमी होण्याची शक्यता आहे. मार्केटमध्ये आज अजिबात वेळ घालवू नका. तूळ राशी. कायदेशीर बाबींमध्ये तुम्हाला यश मिळू शकेल. ऑनलाईन व्यवसायात चांगला फायदा मिळेल. तुमची प्रतिभा आणि क्षमता ओळखून काम करा. घरातील समस्या थोड्याफार सोडवल्या जातील. तुम्ही एखाद्या धार्मिक स्थळाला भेट देऊ शकता. वृश्चिक राशी. घरगुती समस्या सुटण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना चांगल्या नोकरीच्या ऑफर मिळू शकतात. वरिष्ठ अधिकारी तुम्हाला खूप पाठिंबा देतील. राजकारणाशी संबंधित लोकांना मोठी जबाबदारी मिळेल. व्यवसायात कोणालाही आश्वासन देऊ नका. धनुराशी. आज तुमचे विचार सकारात्मक ठेवा. गूढ विषयांचा अभ्यास करण्याची तुमची इच्छा होईल. पैशाच्या व्यवहाराबाबत काही समस्या उद्भवू शकतात. जुन्या नकारात्मक गोष्टींमुळे तुम्ही थोडे निराश व्हाल. कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्याबद्दल काळजी वाटेल.
मकर राशी. कामाच्या ठिकाणी तुम्ही काही बदल करू शकता. विवाहबाह्य संबंधामुळे समस्या येतील. भावनिकतेमुळे घेतलेले निर्णय तुमचे नुकसान करतील. तुम्ही मुलांशी चांगले संबंध निर्माण करावेत. तुमच्या स्वभावात चिडचिडेपणा असल्याने त्रास होईल. कुंभ राशी. वैवाहिक जीवन खूप रोमॅन्टिक असणार आहे. तुम्हाला मोठे व्यवसाय ऑर्डर मिळू शकतात. आज तुमचे मन समाधानी असेल. आध्यात्मिक गोष्टींवरील तुमचा विश्वास वाढेल. आज कोणालाही आश्वासन देऊ नका. मीन राशी. आज तुमच्याकडून एखादी चूक होऊ शकते. तुम्ही चांगल्या कामांवर पैसे खर्च कराल. मनात समाधानाची भावना असेल. आर्थिक स्थितीत सुधारणा होण्याची शक्यता आहे. आज तुम्हाला तुमच्या मित्रांचा पाठिंबा मिळेल.